नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली 46 क्विंटल. किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 6500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6250 रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेली 1425 क्विंटल. किमान दर आहे 5795, कमाल दर आहे 6475, सर्वसाधारण दर आहे 6225 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली 1456 क्विंटल. किमान दर आहे 6150, कमाल दर आहे 6500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6400 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली 1047 क्विंटल. किमान दर आहे 5845, कमाल दर आहे 6695, सर्वसाधारण दर आहे 6300 रुपये.